एसटी कर्मचाऱ्यांना कोणी लुटलं व केव्हापासून लुटलं याविषयी एसटी कर्मचारी काय म्हणत आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. एसटी महामंडळामध्ये तीसच्या वर संघटना आहेत. संघटना म्हटलं की त्यांचे काम आपल्या डोळ्यासमोर येते की कर्मचाऱ्यांना योग्य वेळेत योग्य न्याय मिळवून देणे. पण एस टीतील संघटना न्याय मिळवून द्यायचं तर सोडाच, ते अन्यायच जास्त केले आहेत असे एसटी कर्मचारी म्हणत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की या संघटनेने एसटी कर्मचाऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारचे पगारवाढसाठी काम केलेले नाही. यांनी जर एकोणीसशे शहाण्णव पासून कामगारांच्या मागण्या व्यवस्थित लावून धरल्या असत्या तर कामगारांना नुकसान सोसावे लागले नसते. एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढ नाही याला संघटनाच जबाबदार आहे. संघटनेने फक्त पैसा गोळा करून मजा मारल्या आहेत असे एसटी कर्मचारी म्हणत आहेत. पण ही संघटना कोणती आहे? तर ही संघटना आहे कामगार संघटना. ही एकच संघटना का? तर एकोणीसशे एकाहत्तर नुसार या कामगार संघटनेला मान्यता मिळाली होती. या मान्यतेनुसार याच संघटनेला एसटी कर्मचाऱ्यांच्या धोरणात्मक बाबींवर निर्णय घेण्याचा व वेतन करार करताना प्रशासनाशी वाटाघाटी करण्याचा अधिकार होता. म्हणून ही एकच संघटना एसटी कर्मचाऱ्यांचं वाटोळं केली आहे असं एसटी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि सरकारमधील सत्ताधारी व विरोधक यांच्यात तीळ मात्र सुद्धा फरक नाही, हे दोघेही सारखेच आहेत. एसटी कर्मचाऱ्यांचं यांना काहीच देणं घेणं नाही. विधिमंडळात मान्य करूनही त्यांच्या हक्काच्या सोळा मागण्या मंजूर होऊ शकत नाही. धिक्कार असो या सरकारचा. एसटी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय हे निवडणुकावर बहिष्कार टाकून दाखवून देतीलच. शिंदे साहेबांवर खूप विश्वास होता कर्मचाऱ्यांचा, पण त्यांनीही निराशाच केली आहे असे देखील एसटी कर्मचारी म्हणत आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटते, एसटी कर्मचाऱ्यांचं वाटोळं करण्याला मेन जबाबदार कोण आहे? कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त एसटी कर्मचाऱ्यांना शेअर करा व त्यांची राय घ्या. आणि एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून एसटी विषयी अपडेट राहा. खूप खूप धन्यवाद.